हॅलो फ्रेंड्स, नमस्कार, गुड मॉर्निंग. स्वागत आहे तुमचं करिश्मा ऑफिशियल या यूट्यूब चॅनलवर. तर कशा आहात सगळे? मजेत ना? I hope तुम्ही मस्त आणि मजेत असणार आहे. तर मस्त राहा, स्वस्त राहा आणि माझे व्हिडिओ बघत राहा. आणि फ्रेंड्स, आयुष्य हे एकदाच आहे, म्हणून मन मारून नाही तर मन भरून जगा. तर चला मग आजच्या व्हिडिओला सुरुवात करूया. तुम्हाला प्रश्न पडला असेल, असला कसला व्हिडिओ आहे, फोटो लावून दिला आणि बॅकग्राऊंडला बडबड करते. तर हो, हा असाच व्हिडिओ आहे. काय करायचा, जो तुम्ही मागे व्हिडिओ बघितला नाही याच्या अगोदर, त्याच व्हिडिओमधला हा थोडासा भाग राहिला होता, म्हणलं तुमच्यासोबत शेअर करावा. जास्त नाही, 10 ते 12 मिनिटाचा व्हिडिओ होणार आहे, त्यामुळे प्लीज कंटिन्यू करा. आणि हा व्हिडिओ आहे गुरुवारचा, त्यामुळे भरपूर गैरसमज होणार आहेत या व्हिडिओमुळे. कारण काय झालं, मी आदल्या दिवशी लाईव्हला विषय वेगळा घेतला, नंतर विषय गुरुवारी वेगळा व्हिडिओ बनवला आणि त्यानंतर दुसऱ्या दिवशी वेगळाच, शुक्रवारी वेगळा विषय घेतला लाईव्हला. त्यामुळे खूप कन्फ्युजन होणार आहेत तुमचे. पण ठीक आहे, सगळे कन्फ्युजन मी दूर करण्याचे प्रयत्न करीन. पण तोपर्यंत आता व्हिडिओ बनवलाच आहे, तर म्हणलं द्याव टाकून, त्यामुळे तुम्ही बघा आणि कंटिन्यू करा. तर चला मग सुरुवात करूया.
खूप जण म्हणतात बिल येते, बिल येते, तरी पण एक कडशी तर तापवतेच मी, बाकी एक कडशी गॅसवर मयंकसाठी. तर तुम्हाला एक गोष्ट सांगायची होती मला. गुरुवार आहे आज. आज काही नाही स्वयंपाकाचा ताण, साबुदाणाच. मयंक बी साबुदाणाच खातो, तर साबुदाणा करणार आहे. एक गोष्ट सांगायची होती, खूप जण मला विचारत असतात, म्हणून म्हटलं सांगून द्यावं ना, व्हिडिओ एंड करावा. तर ती गोष्ट अशी आहे, खूप जणांना मागे असं वाटत होतं की माझं लग्न जमलं आहे, कुठं लग्न जमलं आहे. तर तुमच्या माहितीसाठी सांगते, तुम्ही माझा एक व्हिडिओ बघितला असेल, त्यात मी म्हणजे खूप घाबरलेली आणि तुम्हाला सगळं ते माहिती शेअर केली होती की एक ते अंगठीवालं प्रकरण काय घडलं. त्यावेळेस मी एवढी घाबरली होती ना, तुम्हाला जबरदस्त काय सांगू, कारण तेव्हाच मी काळूबाईवरून आली आणि ते बाबा मला बोलले तुला काहीतरी चमत्कार दिसतील, काही गोष्टी दिसतील आणि बरंच काय काय झालं जे मी सोशल मीडियावर नाही सांगू शकत, नाही तर मग परत येतात कोणीतरी अंधश्रद्धा अंधश्रद्धा करत. त्यामुळे त्रास तर भरपूर झाले, भरपूर म्हणजे एवढं की अक्षरशः मी एकटी राहूच शकत नाही, एवढी घाबरली होती की बस आता अशक्य आहे एकटी राहणं. काही झालं तरी एकतर घाईघाई काय म्हणतात लग्नाचा निर्णय घ्यावा लागेल, नाहीतर आपलं कोण आहे आपल्यासोबत येऊन राहायला. त्यामुळं मी काही गडबडीमध्ये ना, माझे एक चांगले फ्रेंड आहेत, म्हणजे थोडं वय त्यांचं जास्त आहे माझ्यापेक्षा, पण चांगले फ्रेंड आहेत आणि किती आता 2-4 वर्ष आले असतील कॉन्टॅक्टमध्ये आहेत. तर खूप म्हणजे खूप रिस्पेक्ट करतात, चांगले आहेत आणि मला सगळं त्यांचं बॅकग्राऊंड, माझा बॅकग्राऊंड त्यांना माहिती आहे. तर म्हणजे ते पण लग्नासाठी मुलगी बघत होते. मग मला काय वाटलं, मी घाबरून ते बोलण्याच्या नादात काय बोलून गेली त्यांना मला कळलंच नाही की म्हणजे उद्याच लग्न करायचं मला, उद्याच लग्न करायचं असं बोलली मी. तर त्यामुळे मग मी ते याच्यावर पण सांगून दिलं की बाबा मी लग्न करणार आहे, असं झालं ते. पण नशीब मानते मी माझे आणि त्या व्यक्तीलाही चांगलं ग्रेट मानते की या ठिकाणी जर एखादा बांग्यासारखा व्यक्ती असता ना तर लगेच तयार झाला असता. हा लगेच मी म्हणली होती उद्याच या उद्याच लग्न करायचं असं झालं. पण पुढच्या व्यक्तीने एवढं ते म्हणजे हलक्यामध्ये घेतली गोष्ट, समजलं त्यांना, कारण मी माझ्या सगळ्या गोष्टी मनातल्या असं त्यांच्याकडे व्यक्त करते. तर त्यांना सांगितलं असं असं घटना घडली, मला भीती वाटते वगैरे. पण त्या व्यक्तीने फायदा नाही घेतला त्या टायमिंगचा, की ठीक आहे ही म्हणली ना उद्याच ये आणि उद्याच लग्न करायचं, तर एखादा माणूस असताना पांग्यासारखा लगेच आला असता आणि लगेच चल म्हणला असता लग्न करायला. पण त्या व्यक्तीने तसं नाही केलं. ते व्यक्ती चांगले होते. पण नंतर 2-3 दिवसानंतर मला एवढं वेगळंच फील झालं की यार मी काय बोलली. पण मग नंतर मी सॉरी पण बोलली की चुकलं माझं. तर मग ठीक आहे म्हणे, it's okay, काय नाही. एखादा माणूस म्हणता बघा पहिले आधी काय म्हणते नंतर काय म्हणते, पण ते प्रत्येक सिच्युएशनला माझ्या समजून घेतात की नाही बाबा कसा म्हणजे विषय काय आहे, व्यक्ती एकटी आहे, डिप्रेशन टेन्शन असतं, घाबरली असेल, असं या गोष्टीला समजून घेतलं त्यांनी. ठीक आहे, तर तिथं काही लग्न जुळलं वगैरे असं काही विषय नाही आहे. मग मी नंतर एक व्हिडिओ बनवला होता की गुड न्यूज, गुड न्यूज, खूप मोठी गुड न्यूज देणार आहे. तर तेही तुम्हाला सांगते. एक स्थळ आलं होतं, खूप चांगलं होतं, खूप. फक्त तो पोरगा मला आवडला नव्हता, पण त्याला एक लहान बाळ होतं. तर त्या बाळाची मला खूप कीव आली बघून की बिचाऱ्याला आई नाही. तर मी एक्सेप्ट करायला तयार झाली होती बरं का मनापासून. आणि सगळ्या गोष्टी मग मध्यस्थी जे होते त्यांनी बोलून झालं होतं. तर म्हणजे जवळजवळ 4-8 दिवसात लग्न चांगल्या पद्धतीने करणार असं पण विचार झाला होता. मी एकदाच बघितलं होतं त्या मुलाला, जेव्हा तो त्याचा लेकरू घेऊन म्हणजे आला होता भेटायला, मी सांगितलं होतं. तर तो मुलगा शिर्डीचा होता. आता जास्त काही मी हे देऊ शकत नाही, पण तो आला होता. मग त्याच्या मुलाकडे बघून मला जरा ते वेगळंच वाटलं. मग मी एक्सेप्ट करायचा विचार केला आणि फक्त माझ्या काही अटी नव्हत्या जास्त, की मनासारखं लग्न कर. माझं म्हणजे जे पहिल्यांदा जे काही झालं होतं तर त्याच्यामध्ये मला हळद बी लागली नाही किंवा माझं ते कोणतंच म्हणजे व्यवस्थित मनासारखं लग्न ही पद्धत झालीच नव्हती किंवा मला ते दुल्हन मेकअप फोटोशूट करायचं होतं, तसलं काहीच झालं नव्हतं. त्यामुळे मग माझी तेवढीच इच्छा होती, बाकी काही नाही. आणि लाख रुपये माझ्या अकाउंटवर सिक्युरिटी म्हणून टाकायला पण बोली झाली होती. पहिले तो हो म्हणला, नंतर काय माहिती त्याच्या मनात आलं की एकतर पुढचा व्यक्ती 9-10 महिने झाले म्हणे घरीच आहे, काम करत नाही, लेकराला सांभाळून काम होत नाही, तर लाख रुपये आहेत म्हणला होता. तर त्या लाख रुपयामध्ये लाख रुपयात किंवा काहीतरी 1.5 लाख रुपये होते त्याच्याकडं. तर तेवढ्या याच्यामध्ये होईल त्या पद्धतीने चांगलं लग्न करून स्वतःचं गॅरेज टाकायचं त्याचं आणि पुण्यात येऊन राहायचा, हे होता त्याचा विचार. तर गॅरेज वगैरे त्यांनी चालवलेलं आहे आधी स्वतःचा. तर त्याचा विचार होता की इकडे पण गॅरेज चालवायचं, राहायचं, एक्सेप्ट करायचं, सगळं काही माझ्या मनासारखं करायला तयार होता, पण ते लाख रुपये टाकायला तयार नव्हता. मग तेवढ्या गोष्टीसाठी मी पण रिजेक्ट केलं. नंतर विचार करून करून म्हणलं हा लाख रुपयासाठी विश्वास ठेवत नाही किंवा लाख रुपये नाही टाकू शकत, तर मग आपण बी काय एक सिक्युरिटी म्हणून किंवा कोणत्या याच्याने विश्वास करायचा. एक तर त्या व्यक्तीला ओळखत नाही, त्याच्याबद्दल काही माहीत नाही, फक्त एकदा बघितलं म्हणजे झालं असं नाही ना. हां, ज्या व्यक्तीला आपण ओळखतो त्याची गोष्ट वेगळी होती. तर जाऊ द्या, अशा पद्धतीने माझी गुड न्यूज गुड न्यूज करून इकडं लाईव्हला सांगितलं, व्हिडिओमध्ये सांगितलं, कोणाची नजर लागली काय माहिती, ती गोष्ट तिथंच स्टॉप झाली. तर जाऊ द्या, जे होते ते चांगल्यासाठी होते. तसा तो पोरगा एवढा काही खास नव्हता दिसायला, मला तर नाही आवडला होता. हा, स्वभावाला बरा होता, पण नंतर मग असं वेगळंच वाटायला लागलं मला. तर ती गोष्ट तिथं ड्रॉप झाली. आता तुम्हाला एक सांगते, कालच्या लाईव्हला विषय घेतला, आता फक्त तेवढंच वाटते की नजर नको लागायला त्या गोष्टीला. पण खरं सांगू, म्हणजे फ्रेंड तर असे नॉर्मल भरपूर, आता राहुल झाला किंवा म्हणजे असं नॉर्मल बोलणं होत असतं, ते असले सल्ले देणारे भरपूर फ्रेंड आहेत आयुष्यात, पण मोजके लई जिगरी जिगरी एकदम काळजाजवळचे असे एक दोनच आहेत. तर काय झालं, एक फ्रेंड होता, पण असं नॉर्मल म्हणजे मला माझा क्रश होतो बरं का त्याच्यावर, एवढाच म्हणजे व्यवस्थित होता आणि असं नॉर्मलच बोलणं होतं आणि एकदम इज्जतीत रिस्पेक्ट देऊन एकदम भारी बोलतो तो. तर असंच भेटणं बोलणं होतं, पण मला वाटलं नव्हतं कधी की तो माझ्याशी कधी लग्नाला हो बोलेल वगैरे, पण मला तो आवडत होता. <laughs> म्हणजे असं व्यवस्थित वाटत होतं, काय त्याचं ते स्टँडर्ड, बोलण्याची पद्धत, त्याचं जॉब वगैरे, एकदम म्हणजे राहणीमान आणि म्हणजे भरपूर शिकला वगैरे होता. तर मला काय असला काही विचार बी मी डोक्यात नाही आणला, म्हणजे नॉर्मली फ्रेंड म्हणून बोलायचो आणि असंच नाही का कॉमेडी कॉमेडी. तर मला म्हणजे त्यांनी नंतर म्हणजे काय झालं काय माहिती, एक 15 दिवस बोलला नाही. मग नंतर कॉन्टॅक्ट केला अचानक. मग त्याचे घरचे काही प्रॉब्लेम पहिल्यांदा मला शेअर केले. मग म्हटलं ठीक आहे. तर मला विचारलं की लग्न करणार का माझ्याशी, मी तुला आवडतो का, असं त्यांनी विचारलं. मग म्हणलं आवडतो, पण मग लग्नाचं म्हणजे विषय काय आला, काय झालं बाबा अचानक, कारण तो पण माझ्यासाठी मुलगा बघत होता लग्नाला. म्हणजे ठीक आहे, आम्ही आहे सगळे, नको टेन्शन घेऊ, काळजी नको करू, बघू आपण सगळे मिळून. आणि सगळ्यांचं हेच चालू होतं मुलगा बघायचं. आणि जे मध्यस्थी होते ते पण म्हणजे कोणता मुलगा आला, लग्नासाठी मागणी घातली का ते सगळी चौकशी करायचे. तर यांनी स्वतः लग्नाला मागणी घातली, हा माझ्यासाठी स्वतः मुलगा बघत होता आणि स्वतःच लग्नाला मागणी घातली. मला आश्चर्य झाला, पण तरी मी नकार तर नाही देऊ शकत होते, कारण ऑलरेडी तो मला आवडत होता. असा विषय घडला. तर मग मी एक ठरवलं मनातून की एकतर मला लवकर कोणी आवडत नाही, एकतर माझा विश्वासही कोणावर बसत नाही, पण हा जो मुलगा आहे त्याचं मला सगळं माहिती आहे, माझ्याबद्दल त्याला माहिती आहे. त्यामुळे एक विचार केला, म्हटलं जाऊ दे, असंही आपल्याला कोण आवडत नाही, तसंही आपल्याला कोण आवडत नाही, हा व्यक्ती तर आवडतो ऑलरेडी, पण लग्नाचे यांनी होऊन विचारले आहे तर कशाला नकार द्यायचं. तर मी आहे ना होकार दिला, असं झालं. तर आता होकार दिला म्हणजे फक्त होकारच दिलेला आहे, बोलतो शेवटी तो तसाच फ्रेंडसारखाच नॉर्मली, अजून कशात काही नाही. होकार दिला आहे म्हणजे फक्त हा बाबा करील लग्न, करू शकते, एवढं होकार दिलेलं आहे. पण काही गोष्टी अशा आहेत सिच्युएशन की मी लग्न लगेच नाही करू शकत. आता तुम्ही म्हणणार की ठीक आहे, बघितलं आहे, होकार दिला आहे, तर मग करून टाक लवकर लग्न. तर नाही, लवकर लग्न नाही करू शकत. बाकीच्या का का बरं त्या सगळ्या गोष्टी मी तुम्हाला नंतरच्या व्हिडिओमध्ये सांगेन. I think हा व्हिडिओ लई मोठा झालेला आहे. आता मी आवरते, आंघोळ वगैरे करते, देवपूजा वगैरे करायची. गुरुवार आहे आज, उपवास साबुदाणा करायचा. तर व्हिडिओ कंटिन्यू करायचं, एंड करायचं विसरून गेलती मी, म्हणून म्हणलं चला चला थोडं स्टार्ट करावा. आणि रात्री लाईव्हला हा विषय पण घेतला होता मी की मित्राने लग्नाला मागणी घातली मला. तर बरं आहे व्यक्ती, म्हणजे पुढचा जो व्यक्ती आहे तो एकदम म्हणजे धोका हा विषयच नाही आहे त्याच्यामध्ये. एकदम मॅच्युअर आहे, हुशार आहे, समजदार आहे, असं बालिश बुद्धीचा नाही, याच्या त्याच्या चोऱ्या करून खाणारा नाही, चांगला बिझनेसमॅन आहे. पण ह्या सगळ्या गोष्टी मी यूट्यूबवर नाही, खरं तर नाही सांगायला पाहिजे. खूप नालायक आहेत यूट्यूबरच्या बायका किंवा लोक माझ्या मागं हात धुवून लागलेले. पण हा एवढं तर विश्वास आहे की तो कोणाच्याच गोष्टीत येणार नाही. मेन म्हणजे तो सोशल मीडिया बघतच नाही, त्याला सोशल मीडिया आवडतच नाही. ते हे यूट्यूब आणि ते तो म्हणतो तुला काय करायचं का, मी अजिबात बघणार नाही. आता रात्री मी लाईव्ह घेतली होती, त्या लाईव्हचं ते स्क्रीनशॉटसुद्धा मी त्याला पाठवलं की बघ बाबा एवढे लोक लाईव्हला आलते, एवढा असा असा विषय आहे, असं म्हणजे मी समजून सांगत होते लाईव्हचा काय विषय असतो. तर मी हा विषय घेतला म्हणलं की तू लग्नाला मागणी घातलेली, तर तो मला म्हणे दाखवू बी नको, सांगू बी नको, आणि मला जरासुद्धा इंटरेस्ट नाही आणि एवढा वेळ बी नाही मला मोबाईल बघायला. ते फक्त मोबाईलवर फोन चालतात, इकडे हे झालं ते म्हणजे त्याच्या कामानुसार कामाचे फोन, बाकी त्याला अजिबात ना कुठल्या इंस्टाग्राममध्ये ना कुठल्या यूट्यूबमध्ये ना कोणत्या म्हणजे सोशल मीडियाच्या ॲपमध्ये कुठंसुद्धा इंटरेस्ट नाही आहे त्याला. तो बघत बी नाही आणि त्याला दाखवलं तो दाखवू बी नको म्हणतो. त्यामुळे तर तेवढं नाही बरं आहे, या नालायक लोकांपासून तर त्या डिप्रेशनपासून दूर राहील तो. तर कसं आहे, माणसाला लवकर टेन्शन येत असतं. आणि तसं पण माझ्याबद्दल कोणी किती फितवून दिलं आणि कोणी काहीही बोललं तरी तो व्यक्ती तर ठाम आहे, एवढं तर मला माहिती. कारण एवढं सगळं माहिती असताना सगळं एक्सेप्ट करणं म्हणजे जोक नाही आहे. ठीक आहे, तर चला मग मला असं वाटतं हा व्हिडिओ इथेच थांबवायला पाहिजे. बाकीच्या गोष्टी मी पुढच्या व्हिडिओमध्ये सांगेल. फक्त एवढं समजा या व्हिडिओमध्ये की मी म्हणजे ठीक आहे बाबा, चला मनातून फिक्स केलेलं आहे करायचं तर या व्यक्तीसोबत, पण योग्य वेळ आल्यावर करील, कधी करील ते मी सांगेलच तुम्हाला नेक्स्ट व्हिडिओमध्ये. तर तसं आम्ही नॉर्मल फ्रेंड म्हणून बोलतोच. तर चला मग व्हिडिओ आवडला असेल तर नक्की लाईक करा, कमेंट करा, शेअर करा. चॅनलवर नवीन असाल तर सबस्क्राईब करून घ्या. भेटू लवकरच पुढच्या व्हिडिओमध्ये. तोपर्यंत तुम्ही मस्त राहा, स्वस्थ राहा, काळजी घ्या. Bye bye.